वेस्ट इंडिजवरून माणूस आणलाय मासा पकडायला आम्ही. खूप खतरनाक माणूस येतो. ये देखो, ये देखो मछली. मी हातात घेतो जरा, याला खूप वजन झालाय.
मच्छी मार बाबा.
चला तर मग व्हिडिओ चालू करू. मागच्या वेळेस गेलतो वालकस नदीवर, आता चाललो आहे आम्ही कासने नदीवर. तर आज आम्ही आलो आहे कासने, कासने गावाची नदी. कासने गावाच्या नदीवर आलो आहे आम्ही मासे मारायला सर्वजण. याच्यामध्ये आमच्यामध्ये मेन शूटर कमलाकर आणि भूषण, निकेश, आकाश आणि आम्ही फक्त जोडीला चाललो आहे.
टांग. हम इस राह पे जा रहे हैं जहाँ पे इतना रास्ता कठिन है. काय यार, कसं काय याला काय बोलते, नाही काहीच नाही.
तर हा आमचा आहे कमलाकर. बघा, कमलाकर नदीच्या मधोमध गेलेले माशांचा अंदाज घेण्यासाठी.
अरे तापलो पका आता, आता खरीच पाणी उतरायला लागेल, ऑप्शन नाही.
जाला विला सर्व जोडीला घेऊन गेलाय. मासं पकडायला जाळं टाकणार आहे नदीमध्ये.
की बॉडी तापून घेतली मी आता मस्त पैकी.
या नदीमध्ये जाऊन बघणार आहे तो का नक्की मासे कुठे आहेत, काय आहे, त्यानुसार तो जाला टाकणार आहे. नदी खूपच मोठी आहे.
चालू ठेवतो आता. ये देखो, ये देखो मछली. ना काय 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 प्रकार. हे बघ जिवंत, हे बघ, हे बघ रियांश, रियांश, हे बघ रियांश, हे बघ जिवंत मास आहेत. हे बघ तरफड, जीव तरफडतोय. काय कर नाही लागत त्याला. मास माणसाला जगण्यासाठी मास खायलाच लागेल. आता आता जीव गेला तरी त्यांना खायलाच लागेल, नंतर आपण नाही जगू शकत.
एवढला मासा आहे रे.
गेला असा पेनरोज जावा काय
कुंभार आहे.
काय मासं नाही भेटले रे, लई कमी मासे भेटले. एवढी मेहनत फुकट गेली सकाळपासून.
चला टाकायचं, चला
ते कुठे आहेत ते दुसरे?
ते त्याच पिशवीत असतील ना.
कारवाली पण दट्टी दट्टी पडल्या का पण देखो कारवाली कारवाली पाच सतरा बीस उन्नीस चलो दो सौ रुपये आ जाएगा.
हे बघ करवाली, एक दोन चार सहा आठ
ती बारीक भेटली तर बघ. हा ये.
वीस
दहा
हे ग्रुपला दे टाकून आपले,
बावीस बत्तीस.
अकरा बारा तेरा.
ग्रुपला दे टाकून आपले. त्यांना पण बघू दे ना, योग्य ना.
हा काम आहे या सगळ्या कमा शेटची काम आहे, कमा शेटचा.
ए, कसं काम आहे?
त्या तिकडे.
लय मोठा टाकला.
तिकडे टाकला काय?
का टाकला मी अर्धा टाकतो, आकडे टाकीत.
आका टाकला.
टाकायला नाही लागत कमल्या, एक खोप फोडायला नाही लागत ना.
ते बारीक आहेत बघ.
थोडं ते माणूस.
ब्ल तो नाही, तो ह्यो काय
अरे भर ना पहिले,
बस काय रे,
बस बस झाला.
अरे भर ना, अजून एक गोण भरायची आहे. तू काय येऊ ना तो करीत राहिलाय.
नाही.
बस काय.
पुन्हा एक नवीन मिशन वर चाललोय आम्ही. एक मिशन मध्ये हे दाखव रे भूषण,
दहा किलो भेटलेले आहेत.
कमीत कमी आठ दहा किलो मासा असतील हे. करवाल्या, आरल आणि त्याच्यामध्ये तीन पातीच्या मासा आहेत. कमलाकर चाललाय पुढे, निकेश एक आहे
हे आम्ही फक्त सूरने पकडतो, सुरमा.
पाठीमागं आहेत दोघ जण, आकाश आणि आकाश.
अंडर थर्टी आला नाही ना.
बघूया आता आज आणखी थोडं पुढं जाऊन बघतो
काय भेटतो का?
काय भेटत का. भाजीपुरती सोय झालेली आहे.
दोन दिवसाची
रस्ता खूप कठीण आहे चालण्यासाठी, दगडी, अरे रे रे पायाची वाट, पण पोट भरायचं आहे.
पोट भरायचं
त्याच्या पुढं या दगडी, खटे, विटा काहीच नाही.
काहीच नाही.
काटं पण किती भरला असेल प्रत्येकाच्या पायामध्ये. कोणाचे चप्पल पायान चप्पल नाही.
कट झाले
कापलेल कापलेल काय करायचं आता. पोरं बोलत होते आम्हाला का तुम्ही जाऊ नका, तुम्हाला काय मासं भेटणार नाही, पण त्यांचा सगळा निंबूच पलटी झाला असं वाटतंय. व्हिडिओ बघून ना फोटो बघून त्यांचे पण मनाला वाटेल का बाबा गेलो असतो बरा झाला असता. आम्ही सगळ्यात जास्त मिस करतो आमचा राम मामा, रामचंद्र मामा.
त्या जोडीदार एक तर रडत आहे ते काय.
हे जोडीदार त्याचा आकाशला खूप वाईट वाटलाय तो, त्यासाठी पाठीमागं एक पिशवी त्याच्या पण हातात आहे. भिंगरे भिंगरे आहेत त्याच्याकडं, खुश होऊन आलाय.
पुन्हा पुन्हा पोराने
भार नाही संपलं भार, थांब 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 जरा, हे बघ भार नाही संपलं भार.
थांब थांब.
हे बघ, हे बघा शककारवाले आहेत कसा काम आहे.
खाल्ली एक किलो खाल्ली ती आपण.
हा
एक किलो मागाशी खाल्ली. मोबाईल नव्हता.
हा एक किलो का खाल्ली हा, तर मोबाईल नंतर आला ना आपल्याकडं.
तुमच्या टाकशील काय?
सगळीकडे जंगल जंगल आहे,
जंगल
त्याच्यामध्ये कमलाकर एक नंबर जंगली. वेस्ट इंडिजवरून माणूस आणलाय मासा पकडायला आम्ही.
डेंजर.
खूप खतरनाक माणूस येतो, मासं म्हणजे त्याच्या नशिबातच आहेत.
कलुआ काय युग आहे.
<laughs> हे कलवा का युग है, कलवा के युग में सबको मछली मिलेगा, कवला कवला मछली. आता पिशवी मी हातात घेतो जरा, याला खूप वजन झालाय.
मच्छी मार बाबा किती आहे रे?
मासे आहेत.
तरी पण अंदाजे
तुम्हाला एकदा दाखवू शकतो मी.
मासं पकडलं तर ते थोडं दाखवायला लागतेच आपल्याला, परत बोलतील का नक्की मासं भेटलं का नाही.
दाखव.
हे बघा, हे बघा मासं, हे करवाल्या, हे बघा, हे बघा, हे सगळं करवाल्या.
कुठे दाखवतो भैया?
हे बाबा मन खुश झालं एरिया. मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है. पानी में डालो तो तैर जाएगी, बाहर निकालो को बाहर निकालेंगे तो मर जाएगी. तर मराच्या अगोदर आपण खाऊन टाकू त्यांना.
तर माचीस नाही तर ब्लेड आहे का?